हाय एव्हरीवन आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या डेली व्लॉगमध्ये परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि किती छान पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे ऐकू येतो ना, त्यामुळे मला वाटतं ना की आपल्या ना या व्हिडिओला किंवा व्लॉगला ना इतर कोणत्या म्युझिकची गरजच नाही. त्यामुळे मी जास्त म्युझिक म्हणजे प्रेफर करत नाही. नॅचरल जे काही पक्ष्यांचा किलबिलाट असतो तोच म्हणजे ऐकवण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि हा व्लॉग जो मी आज अपलोड केला आहे ना तो खरं तर ना 23 जुलैचा म्हणजे श्रावण चालू व्हायचे जस्ट एक दिवस आधीचा आहे. आणि त्यामुळे ना आमचं ना आज म्हणजे एकाएकी ठरलं होतं की बिरयाणी बनवावी, बिरयाणीचा बेत ठरला होता. कारण एकदा श्रावण चालू झाला की मग परत महिनाभर काही खाता येणार नाही. आणि गुरुचं ना खूप दिवसांपासून चाललं होतं की बिरयाणी बनव, बिरयाणी बनव म्हणून. या अगोदरसुद्धा मी एक बिर्याणीचा व्लॉग पोस्ट केला होता जेव्हा गुरु गावाकडून परत आला होता आणि त्यावेळेस मी पोस्ट केलेला आणि तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की त्याला म्हणजे किती बिरयाणी आवडते ते. त्यामुळे मग म्हटलं की चला आता परत महिनाभर काही नॉनव्हेज खाता येणार नाही, त्यामुळे आज बिर्याणीच बनवावी त्याच्या आवडीची. आणि बिरयाणी न बनवण्यामागचं कारण म्हणजे ना आम्ही ना चिकन हे खूप दिवस म्हणजे झालं सोडलं होतं. आता चिकन सोडलं म्हणजे पूर्णपणे नॉनव्हेज सोडलं नव्हतं आम्ही, फक्त कोंबडीच्या चिकनऐवजी बोकडाचं मटण खात होतो, असं काहीसं म्हणजे केलं होतं. आणि आज गुरु गेला होता शाळेत, त्याला आणायला जायचं होतं, म्हणून मग ना मी सकाळी सकाळी सर्व कामे पटपट आवरून घेतली आणि थोडा टाईम सेव्ह करून त्या टायमिंगमध्ये म्हटलं की कांदा वगैरे हे चिरून तळून घ्यावा. कारण तुम्ही जर कधी म्हणजे कोणी बिरयाणी बनवत असेल तुमच्यापैकी तर माहिती असेल की ह्या म्हणजे प्रोसेसला किती टाईम लागतो आणि सर्वात जास्त ना कांद्यालाच खूप जास्त टाईम लागतो. आणि मी मोठे मोठे कांदे घेतले होते, त्यामुळे एवढं जास्त म्हणजे मला चिरायला वेळ लागला नाही, पटपट झाले. त्यातले छोटे छोटे काही काही शिल्लक राहिले, एवढं जास्त म्हणजे 2-4 कांद्याच माझं भागून गेलं. पण ना आता गुरुला आणायला फक्त ना फक्त 15 मिनटं बाकी होती आणि मला वाटत होतं की अरे तेवढ्या टायमिंगमध्ये आता आपलं कांदा तळून होईल की नाही, आणि जर नाही झाला तर मला असं तेलात सोडूनसुद्धा जाता येणार नाही, कारण घरी दुसरं कोणीसुद्धा नाही की आता ते पाठीमागे मी पुढे गेल्यावर ते पाठीमागे बघेल म्हणून. आणि मग अशा प्रकारे ना माझं म्हणजे तुम्ही बघू शकताय की कढईमध्ये केवढं तेल आहे आणि त्याच्या डबल म्हणजे जास्त कांदा झालेला आहे. पूर्ण कांदा ना तेलाच्या वरती दिसतोय आणि तो किती जरी हलवला तरी काही तेलाच्या खाली जात नाहीये. सुरुवातीला दिसताना तसा तर तो दिसत असतो की म्हणजे खूप आहे, पण तळल्यावर प्रत्येकाला म्हणजे माहिती आहे जे बिरयाणी बनवतात त्यांना की तो केवढूसा होतो म्हणून. किती जरी कांदा चिरला ना तरी बिर्याणीसाठी ना मला वाटतं कमीच पडत असेल. आणि मला तर बिर्याणीमध्ये कांदा खूप जास्त आवडतो. परंतु ना बरोबर ना गुरुला म्हणजे 15 मिनटं अगोदर मी कांदा तळायला घेतला होता, पण 5 मिनटं माझे इथे एक्स्ट्रा घेतले. पण कांदा व्यवस्थित तुम्ही बघू शकता एकदम ब्राऊन झाला आहे, पण बरं झालं वेळेवर झाला. आणि आता हे जे 5 मिनटं माझे जे एक्स्ट्रा गेलेत ना ते आता मी चालण्यात कवर करणार आहे. म्हणजे फास्ट चालायचं चाललं आहे त्याला आणायला जाण्यासाठी, कारण लेकरूसुद्धा वाट बघत होतं, म्हणून मग त्याला घेऊन आले. येताना दही वगैरे आणलं, बिर्याणीचं सामान, चिकन वगैरे सर्व घेऊन आले. आणि इथे मी प्रिपरेशन करायला घेतली. इथे मी ना म्हणजे तांदूळ वगैरे उकडायला टाकला आहे. बिर्याणीचं म्हणजे बाजूला हे चिकन वगैरे मॅरिनेट करायला ठेवलं आहे. त्याची काही मी फुल प्रोसेस दाखवत नाही आहे, परंतु कोशिंबीर दाखवते, जी ना आमच्या घरात सर्वांना आवडते आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवली होती. अशा प्रकारे ना दही घ्यायचं, त्याच्यामध्ये ना थोडीशी चटणी, साखर, मीठ आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि जर तुमच्याकडे काकडी वगैरे अवेलेबल असेल, कोथिंबीर वगैरे, तर ते तुम्ही टाकू शकता. आणि अशा
चलो भाई, अपन लोग चलते हैं डेजर्ट सफारी पे, आ जाओ।
होती होती.
रेगिस्तान।
आणि हे बघा, साहेबांना अजिबातच ना वेट करू वाटत नाही आहे की कधी बी एकदा बिरयाणी होईल आणि कधी खायला असं झाले. आणि त्यात मी एक म्हणजे मोठी चूक केली की त्याला अगोदरच सांगून बसले की मी बिरयाणी बनवते म्हणून. त्यामुळे ना आल्यापासून म्हणजे स्कूलमधून आल्यापासून साहेबांनी एकसुद्धा घास कशाचाही खाल्लेला नाही आहे. तर मला वाटलं होतं की अगोदर त्याला थोडं काहीतरी चारावं आणि मग बनवावं, कारण जरी कांदा वगैरे अगोदर तळून झालेला असला तरी बाकीच्या प्रोसेसला सुद्धा वेळ जातोच ना. जरी म्हणजे साधी सोपी वाटत असली तरीसुद्धा ह्याच्यामध्ये वेळ जातो. आणि आम्हाला तर दम बिरयाणी बनवायची होती, त्यामुळे मग इथे मी लेअर वगैरे म्हणजे करताना तेवढं दाखवत आहे, पूर्ण म्हणजे रेसिपी काही दाखवत नाही. जर तुम्हाला फुल रेसिपी बघायची असेल तर मला वाटतं मी या अगोदरसुद्धा अपलोड केली, मग तिथे तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि इथे मी तेजपत्ता वगैरे जे काही म्हणजे भातामध्ये टाकलं होतं ते काढून घेते, बाकीचं चिकनमध्ये सुद्धा टाकले, परंतु भातामधलं काढून घेते, कारण मग खूप जास्त होईल. आणि आमच्यात ना गुरुच्या पप्पांना तर ते खडे मसाले काढायचा खूप जास्त कंटाळा येतो, त्यामुळे म्हणतात की तू बनवतच जाऊ नको म्हणून, अशा प्रकारे होतं. आणि इथे मी गुरुच्या आवडीचे ना कलरफुलबिरयाणी बनवते, त्यामुळे ना वरून ना माझ्याकडे जो लाल आणि हिरवा कलर होता तो मी म्हणजे वरून टाकते, कारण साहेबांना ना ही कलरफुलबिरयाणी खूप जास्त आवडते. आणि सोबतच त्यासोबत जी मी मगाशी बनवली होती ना कोशिंबीर, ती त्याला खूप आवडते, त्यामुळेच तो बिरयाणी खातो. तुम्हाला देखील म्हणजे एक कधीतरी अशी कोशिंबीर ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूप जास्त आवडेल. आमच्या इथे ना म्हणजे जरी विकत समजा कधी बिरयाणी आणली ना आणि त्यासोबत जी कोशिंबीर येते ना ती थोडीसुद्धा तोंडात घातली जात नाही, आम्हाला परत घरी अशी बनवावीच लागते, एवढी जास्त म्हणजे आमच्या घरात आवडते. हे बघा, बिरयाणी झाली तेव्हा दुपारच्या ना 2 वाजलेत. मला वाटलं आता साहेब खूप जास्त भूक म्हणजे भुकेजले असतील आणि आता खूप जास्त त्रास देतील की मला पटकन चार वगैरे म्हणून. पण ना यांना व्हिडिओचं एवढं नाद लागला आहे ना की स्वतः जाऊन किचनमधून ताट आणि प्लेट घेऊन आला आणि एक ताट बिर्याणीच्या पातेल्यावर आणि एक प्लेट त्या कोशिंबिरीवर झाकली आणि मी ओपन करणार, तू माझा व्हिडिओ काढ असं चाललेलं होतं. तर इथे बघा, ही बिरयाणी आपली एकदम मऊ सुटसुटीत झाली. तर तुम्हाला कशी वाटते, मला व्यवस्थित बनवता आली का नाही हे वरून तुम्ही बघून तरी सांगू शकता ना. टेस्टला आता गुरुच सांगेल कशी झाली ते. तसंच व्हिडिओ आवडल्यास.